पण तो भेटेल मी पुण्यात मला राहू पुण्यात <laughs> मला झालं बाई माणूस जाम झालं घरमाटानी लोकांचे जावं डायरेक्ट घरी येत न्यायाला फोन केल्यावर हे आपला जावं भिकारी सायकल नुसतं सायकल डामटायची नसतं सा पै पय पाहते सायकल पंचर राहते एखाद्या गाडी घेते येते आडव काय खरं असा निर्णय कसं घ्या इकडे यायचा हो तुम्हाला माहित आहे की योगा तर कोण आलता सकाळी मी तुम्हाला म्हणले नाही काही येऊघा म्हणी आई कांदे इकलेत म्हणी पैसे आलेत म्हणी बंडेल जा पाहुणा इकडची तिकडे पैसे करून टाकीन म्हणी ना तूस करी पाहिजे म्हणून गाई गाले गोड गोड बोलून काय करायचं थातान पितांत मी बी मटन चटन बोकड्याचं मटण आणायला पाहण्याला एक एक दोन दोन किलो आणि काय करू तुम्हाला सांगत आहे गोड गोड बोलून डागिने मला डागिने याव गाल डागिने कपडे तुम्हाला आहे ना भारी चपला कपडे भारी एक ड्रेस घेऊ मस्त बायकी नुसतं पाहुण्याला गोड गोड बोलतात हरभऱ्या झाडावर पाहुण्याला बरं का चालली पण त्याला काही खायला घेतलाय का कुठं माझ्याकडे पैसे तेवढेच गाडी वाड्या पुरते वीस रुपये होते मला म्हणले असते तर नाही काही पाच पन्नास रुपयाचं उधार घेतलं नसतं का आपण त्या पिंट्याकडून दिला असतं त्यांनी आधीच उधारी शंभर दोन आधीच दर सोमवारी आलं तुम्हाला उधार घेतो तो जाऊ द्या तर मला घेतला होता पुढा पडून गेला चला आई म्हणता येऊ शकता काही पुढा पडून गेला

मग शिकावं लागलं नाही गोडवानी वळण लागली पोरांना दिदी पाहणा दिदी म्हणती एक जण एक जण दूध पि एक जण पाणी देते एक जण चहातय किती गोडवानी झाले बाई लेकर पाणी आलं ले। जाऊ दे नवरा ना नाही झाला या अवघ्या टेन्शन नाही राहिले बाई लेकर गोडवानी आहे की नाही लागले बाई का बरे तू बरे काय बाई बरे बाबा लिहू नाय करते आवडीत होते पैसे जर पुन्हा ठेवले ना मायाकडे देते काय केली पैसे त्यांचे सांगत आहेत पैसे खिशात घालून येऊन राहिले खर्चिले तर नाही ना मोबाईल घेतला कपडे घेतले हॉटेल ला खायला जाते रोज पाय कमायची तर उल काही हे नाही पण पाय शे उडवायची तेवढं मात्र राम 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 देन काढलं आणि आजी झाले हो हा मग आम्हाला तुमचं लय देणार अहो काय सांगू तुम्हाला माझ्या स्वप्नात आले ना काल तुम्ही गेलेले आलेले जस काय आलेले खरं खरं आज आले माझं आनंद वाटलं तुम्हाला पाहून स्वप्न कधी खरं होता कसं काही येणं केलं आम्हाला मला तुमचं ध्ये आलं आठवण आली ये सकाळपासून चालला मला पाहुण्यात आलं चालला पाहुणे खरं होत हा कधी पडला स्वप्न तुम्हाला फक्त थोडं उलट झालं गेलेलं पडलं तर ते आलेलं झालं असं म्हणजे त्याला काही नाही पण स्वप्न तर ते ना आयुष्य वाढलं आमचं आयुष्य हा आयुष्य वाढलं तुमचं हा चांगलंय बर किती झाला कांदा कांदा हा कांदा काय चाललं सकाळ खर्च निघला खर्च निघला हा झाला तेवढा इकडून टाकला हा बर झालं इकडा जाऊ द्या नाहीतर तर आपल्या इकडे कुठं सोय एवढी सोय आहे काय पोचला नाही एवढा त्याला मग शेणखत टाकलं होतं आज दुसरे मटेरियलला तर काय पैसे देऊ दे मग शेणखत टाकलं मग पैसे आले किती पैसे आले काय भाव भेटला कांद्याला तीस हजारच झाला सगळा मग झाले मग हा मग झाले पण आता काय लोकांचं देणं घेणं सगळे मिटून टाकले खर्च किती आला होता काही नाही अहो खर्च जवळजवळ त्याला पंधरा वीस हजार रुपये खर्चच आलाय पैशाचं काय सांगायचंय बा आता कांद्याचा पैसा मामा आखे कांदे इकले पस्तीस हजार झाले हे थोडे राहिले तर आता त्याचं काय होय ते होईन पस्तीस हजाराचे कांदे तुम्हाला सांगतो वीस एक हजार रुपये त्याचा खर्चच झालाय राहिले पंधरा हजार पंधरा हजाराचा दहा हजाराचा मोबाईल आणलाय आणि पाच हजार रुपये राहिलेत खर्चायला त्याच्यात थोडेफार मला कपडे ते थोडेफार हिर फिरेल गेले बरं का पण मोबाईल झाला बा आपल्याला मोबाईल असं झालाय ना त्याच्यात तू म्हणता जे म्हणता ते येईल हा आता भाकर लागणारच नाही आता मोबाईलच पाहिजे अहो सुद्धा भाकरी मटण शिजतानी खातानी ते फक्त भरलं पाहिजे ना का मोबाईल काय उपाशी राहत होते मी काय उपाशी राहू राहिलो काय मोबाईल घेतला म्हणजे मी काय भिकारी एक काय हा पाच हजार राहिले मग आमदार झाले का तुम्ही बाबा मग आमदाराचं काय करायचं आपल्याला हाई त्याच्यात आपण समजा आपण कधी कोणाच्या दारात गेलो का मी कधी कोणाच दारात गेलो नाही मी कधी पाहुण्याच्या दारात गेलो नाही कधी जावायचे नाही कधी सासुऱ्याच नाही तुम्हाला कुठे जावाय आले अजून अरे पण बोलता बोलता जातो शब्द एखादा का लगेच तुम्हाला रा राहिले ते काय बोलत आठवण काढू तो गेलेले स्वप्न आले नाही आलेत ना पण आलेत ना देवाची कृपया चांगलं बोला ना चांगलंच बोलतोय बरं जाऊ दे भांडण नका करू बळच काही भांडण काढू बरं का त्यांच्या देखत हा भांडण काढू राहिले पैसे दाखले नाही किती आले किती मोबाईल पा ना हा हा या बाई एक दोन तीन कॅमेरे तुमचा फोटो काढून दाखवतो थांबा असा क्वालिटी आहे ना काळ कस काय तोंड दिसतंय काही नाही अहो ते काहीतरी फ्यास काय वाढावं लागत फ्यास वाढीव लाय हा तोंडच काळायच तोंड काळे सासूचं घ्या सासूच माकडा मध्ये दिसत सासूबाई तर आहे बरं का मग शंभर रुपयाची पावडरच लागली ती रोजची ती पिंगळी म्हणजे डोळ्या कशी दिसते नीट पाहिजे सासूबाई काय भावले हा भारी भारी बाई येऊ गे अरे बापे अरे फोटो काढायचा टायमाला जशी मेकअप मेकअप बेकअप करीत जाय माणसाला हड्या अटॅकेन मरेन माणूस भूताडामध्ये दिसतीस तुम्ही कुठे फोटो घ्यायचा म्हणून मेकअप कर का काय अरे पण मी आता फिरीत फिरीत आणला तो आता कड मला वाटलं मेकअप जशी नीट अहो पाहुणे हो, काम राहत तेवढं काम करीन का मेकअप म्हणत का तुम्ही असं उरच न असं केस इतकून काम करा काम मी करतोय मी कष्ट करतोय पण कसं काय दिसतोय पाहुणे जाऊ द्या पण हे पाना चेहरा कसं फ्रेश दिसतोय फ्रेश तुम्हाला पण काम आहे अरे जायना काय बसली काहीतरी स्वयंपाक पाहिले तर ना घास तुकडा अरे बोल बच्चन मीसता दाट बोलायचं कोण उलूराय माणूस काय बोलत आहे नुसत चमट चमर चमट बोलायचं माणसाला घेण्यात काढचांचं रुबाब करायचं चाललंय आदर करत काही म्हणित नाही म्हणून काय लगेच काही कोणीकडे बोलायचं कड आणलं काय काहीतरी काय आणलं ते पिशी मध्ये साडी वाली काय राहिले काय साडी देत काय पाहता काहीतरी वळवळ केलं तर इचू चुकाटा घुसला काय कळत नाही माणसं बोलायची नाद नाही का हे कस आता राणी वाण्याची वस्ती ना इच्छुकाटे तर भरुस नाही त्याचा काय आवाज येतो का, का? मला हल्ले येऊन झाली ती म्हणून पाहिली मी दुसरं काय तरी काय ना करू खायला राहू दे हा काय उन्हा आणत ना भूकच नाही लागत हो कोण बनत असं हा हे ऊन आणि मी तर सकाळपासून पाणी पित होत संध्याकाळपर्यंत आता मी तर मात्र तुम्हाला तर काही जेवणच जात अहो आम्ही उपशी आलोय सकाळी नाही काहीतरी मग तुकडा कर खायला काय खायचं अजिबाजीबा तू पाणी तू पाणी आलं अहो मागच्या हप्त्यात कांदे तर म्हणलं हिनी लय कष्ट केले पाणी भरलं कांद्याला माझ्या बरोबरीने मट्टेल टाकू लागली खुरपू लागली म्हणलं जाऊ द्या एवढं काम केलंय धाणू म्हणलं अर्धा चिक किलो बोकड्याचं मटण कधी खायला भेटत नाही आणि आणलं अहो एवढं मोठं खाण गटकन फसलं तर तिचा श्वास बन झाला मरायला लागली ला फडफड करायला लागली ला त्या कोंबड्या बोकड्यावर जीव जाय काय म्हणले का फडफड फडफड करीत तशी फडफड करायला लागली ला ला म्हणलं चालली मय बायको मला सोडून मी म्हटलं आता ही जाऊ झालो माझ्या बायको जीवाचा आहे करता आणि सांडस घेतली तिच्या नैडीत कोंबली आणि अशी वडून काढलं वाचली रे बाबा पण तेव्हापासून म्हणलं हात जोडले कधीच नाही मटन कोणतंच नको हा कोणतंच नको करा द्या हा गोड खावा ऐकवा तानाच गोड खाल्ल्यावर पाणी पिऊ पिऊत माणूस घाबरवत आहे जीव जायचा म्हणले का फडफड फडफड करीत तशी फडफड करायला लागली म्हणलं चालली मै गोड खाल्ल्यावर पाणी पिऊ पिऊत माणूस घाबर होतय एकदा कोण रे काय नाव होत कोण होत एकदा तू त्या आपली दालीम पुरणपोळी स्वयंपाक केला असंच उन्हाळा दिवस होते अहो दणकून खाल्लं उन्हाळा दिवस पिपाणी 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 गोड खाल्ले पाणी पाणी पाणीच पेतय लागण काय झाला झाली मग घाबरी हा मग काय केलं त्याच्यामुळे म्हणलं हात जोडले इथून पुढे कधीच पुरणपोळी स्वयंपाक करणार नाही मी मिरची चटणी करायची मग आणि ती मिरचीच एकदा अरे बापरे मला स्वतःला जवा ठ्याचा खातोय लागलाय टेस्टी खातोय खातोय दुसरे कमी जवा हाय हाय व्हायला लागली अरे बाप अव जुलाब लागले घाबरा झालो गळाचा झाला माझा एवढा पिसळ्याने खावा लागत घरा जरी खाल्ला तरी लय येऊ आहे दिवस आहे ना पैसा ना माणसाला काही फक्त फक्त पाणीच पेताय माणूस पाणीच प्यावा वाटत आहे नुसत एवढं पाणी दे तीनदा तीनदा पाणी पिऊ राहिले माणूस पाच पाच मिनिटाला पाणी पिताय पाणी पाणी देार पाणी आहे ना काय शिट्टी वाजते त्याच्यात लॉक काढला त्याच्यातला माहिती लागे ती ते कोणाला नाही चालू ते

आणि संपत आहे आला माऊली भाऊ माऊली भाऊ माऊली भाऊ आला माऊली भाऊ आर माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ आर माऊली भाऊ माऊली भाऊ आला आपला